रत्नागिरी येथे मित्रांसोबत रेल्वे पुलावर फिरण्यासाठी गेलेल्या महाविद्यालयीन तरुणाचा रेल्वेच्या धडकेत मृत्यू झाला. सुनील बुधाराम पवार, राहणार पारस नगर रत्नागिरी असे या तरुणाचे नाव असून तो शहरालगत असलेल्या नवनिर्माण महाविद्यालयात बारावीच्या वर्गात शिकत होता. सुनील हा शनिवारी सकाळी मित्रांसोबत आरोग्य मंदिर आरटीओ येथील रेल्वे पुलावर फिरण्यासाठी गेला होता. शनिवारी सुट्टी असल्याने रेल्वे पुलाच्या ठिकाणी मजामस्ती करण्याचा बेत या मित्रांनी आखला होता. सुनील याच्यासोबत असणाऱ्या चार मित्रांनी दिलेल्या माहितीनुसार या उंच पुलावरून चालत असताना सकाळी सव्वा दहाच्या सुमारास मुंबईकडे जाणारी रेल्वे आली व सर्वजणांनी पुलावर उभे राहण्यासाठी जागेचा आसरा घेतला. रेल्वे जवळ आली असता अचानकपणे सुनील पवारने सर्वांना टाकून रेल्वे रूळ ओलांडण्याचा प्रयत्न केला व त्या धडकेत त्याचा मृत्यू झाला.
ह्या घटनेची आम्हाला रेल्वे सुरक्षा बल कंट्रोल रूम बेलापूर यांच्याकडून इन्फॉर्मेशन भेटली. इन्फॉर्मेशन भेटल्यानंतर मी आणि माझे सोब स्टाफ सतीश सुर्वे आणि शंकर मदार, तर त्याचप्रमाणे अ, शांताराम झोरे आणि जाधव हे देखील तात्काळ घटनास्थळी दाखल झालेले ते डेड बॉडी डेड बॉडीचा पंचनामा वगैरे करण्यासाठी. पण ही अशी घटना ही अतिशय दुर्दैवी आहे की
नेमकं काय घडलं असं असा प्राथमिक अंदाज आहे तुमचा?
प्राथमिक अंदाज म्हणजे असं प्रायमा फेसी आपल्याला असं दिसून येते की हे जो चार पाच मुलांचा जो ग्रुप आहे तो हा ट्रॅक भ्रमण करण्यासाठी, ट्रॅक फिरण्यासाठी आज कदाचित सुट्टी असावी, हॉलिडे असावा, त्या हिशोबाने इथे आलेले होते. परंतु लक्षात ठेवा, त्यांना हे सम म्हणजे एक सुज्ञान, एक सुजाण नागरिक म्हणजे एक कॉलेज स्टुडंट सु सुशिक्षित असताना देखील त्यांना हे माहिती नाही की आपला अनधिकृत इथे प्रवेश केलेला आहे. त्याबद्दल त्यांचंही या ब- बहुतांशी त्यांच्याकडून बरीच मिस्टेक आहे या केसमध्ये.
रेल्वे पोलीस व शहर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून याबाबत पुढील तपास चालू आहे. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.